सोबत हिंगोलीचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर आपल्यासोबत फोनलाईनवरून आहेत. जितेंद्र सर, आपण पाहतोय हिंगोलीमध्ये आणि नांदेड, परभणी या सगळ्या तिन्ही जिल्ह्यांमध्ये खरं तर भूकंपाचे हे धक्के जाणवलेले आहेत. प्रशासनातर्फे का काय आता नागरिकांना काय आवाहन केलं जात आहे?
नाही, आज सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी हिंगोली जिल्ह्यात भूकंपाचे धक्के, सौम्य धक्के जाणवले.
हम्म हम्म
त्याची रिश्टर स्केल साधारण चार पॉईंट पाच असल्याचं आता त्याची नोंद लातूरच्या हवामान याच्यामध्ये झालेली आहे सिस्मोग्राफमध्ये.
हम्म
आणि त्याच्या अनुषंगाने काय आता नुकसानीचे कुठले सध्या तरी कुठले रिपोर्ट नाही, पण माझी सर्व नागरिकांना आणि आम्ही आवाहन करतो आहोत आमच्या दवंडी देऊन आणि हे देऊन की आपण घराच्या बाहेर येताना जरा साफ मोकळ्या जागेत येऊन थांबावं, जर का पुन्हा एकदा असे काही धक्के जाणवले तर.
हम्म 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 अगदीच. एकूणच आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनमधली सुद्धा दृश्य पाहिली, काही सामान हादरलेलं होतं. तुम्हाला काय अनुभव आला या संदर्भातला?
नाही, धक्के तसे जाणवलेले आहेत, त्याचे सामान हादरले किंवा अशा संदर्भात काय असं घराची काही पडझड झाल्याचे अद्याप तरी कुठलेही अहवाल नाही. आम्ही त्याचा रिपोर्टिंग घेत आहोत.
अगदी नक्कीच धन्यवाद जितेंद्र पापळकर सर, साम टीव्हीशी बोलल्याबद्दल. आपण पाहतोय ही चिंताजनक बातमी खरं तर हिंगोलीकर, परभणीकर आणि नांदेडकरांसाठी म्हणावी लागेल, कारण ही पहिलीच वेळ नाहीये आणि भूकंप या ठिकाणी का होतोय किंवा कोणती यामागची कारणं आहे ते जाणून घेण्यासाठी प्रशासन सुद्धा आता प्रयत्न करत आहे. मात्र नागरिकांनी घाबरून जाऊ नये. हा भूकंप जरी तीव्र नसला तरी सुद्धा यापुढे काळजी घ्यावी असं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. शिवाय तुम्हाला जर असं काही जाणवलं किंवा भूकंपाचे हे काही धक्के जाणवले तर तुम्ही त्वरित घराच्या बाहेर निघा, त्यामुळे कोणतीही जीवितहानी या ठिकाणी होणार नाही किंवा कोणतंही तुमचं नुकसान होणार नाही.